आमदार रवी राणा व भाजपा नेत्या माजी खासदार नवनीत राणा यांच्या घरच्या गणेशाचे विसर्जन रविवारी अनंत चतुर्दशी निमित्ताने छत्री तलाव येथे मोठ्या उत्साहात पार पडले. 10 दिवस विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमांनी गाजलेला हा गणेशोत्सव भाविकांच्या गजरात मंगलमय वातावरणात संपन्न झाला. विसर्जन मिरवणुकीत ढोल ताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी वातावरण दुमदुमले. राणा दंपत्यांच्या घरचा गणपती दरवर्षी सर्वसामान्यांसाठी दर्शनास खुला असतो. यासाठी मोठ्या संख्येनं नागरिक, महिला, युवक व कार्यकर्त्यांनी दर्शनाचा लाभ घेतला. पारंपरिक वेशभूषा, फुलांची सजावट, भजनी मंडळी, नृत्य व फुलांची उधळण त्यामुळे हा सोहळा अधिकच आकर्षक ठरला. पर्यावरणपूरक विसर्जनासाठी विशेष काळजी घेण्यात आली होती. छत्री तलाव परिसरात महानगरपालिका व स्वयंसेवी संस्थांच्या स्वयंसेवकांनी स्वच्छता मोहीम राबवली. विसर्जनानंतर राणा दंपत्यांनी नागरिकांना स्वच्छता व पर्यावरण जपण्याचे आवाहन केले. या सोहळ्याला शहरातील मान्यवर, कार्यकर्ते व भाविकांची मोठी उपस्थिती लाभली आणि अमरावतीकरांसाठी राणा परिवाराच्या घरचा गणेशोत्सव यंदाही आकर्षणाचा ठरला.
अमरावती शहरामध्ये विविध ठिकाणी गणपती बाप्पांचं विसर्जन अत्यंत थाटामाटामध्ये, अत्यंत उत्साहामध्ये अमरावतीच्या विविध तलावामध्ये, जसे छत्री तलाव या ठिकाणी सध्या पहा परिस्थिती खूप छान आहे. या ठिकाणी व्यवस्था चांगली केलेली आहे. पोलीस विभाग चांगल्या प्रकारे सुरक्षित या ठिकाणी सुरक्षा करत आहे. महानगरपालिकेची गेल्या 15 दिवसापासूनच या ठिकाणी छोटे छोटे तलाव खोलीकरण करून छोट्या गणपतीसाठी वेगळं विसर्जन, मीडियम गणपतीसाठी वेगळं विसर्जन आणि मोठ्या गणपतीसाठी वेगळं विसर्जन आणि स्वच्छ तलाव आहे. स्वच्छतेचं कडे घेऊन महानगरपालिकेने चांगलं लक्ष दिलेलं आहे. चांगले लाईट लावलेले आहे. मोठ्या प्रमाणात जे मंडळाचे गणपती येतात त्यांची व्यवस्था चांगली केलेली आहे. घरगुती गणपतीची व्यवस्था केलेली आहे. विविध तलावामध्ये अशी सुरक्षित व्यवस्था आणि काटेकोर पोलीस सुरक्षा, महानगरपालिकेचे अधिकारी सगळे मिळून वेगवेगळ्या तलावामध्ये 4 ते 5 तलावामध्ये या ठिकाणी अमरावतीमध्ये छत्री तलाव असू द्या की आपला वडाळी तलाव आहे, प्रथमेश तलाव आहे, कोंडेश्वर तलाव आहे, त्याच पद्धतीनं झिरी मंदिरपासचा बडनेराचा तलाव आहे. अशा विविध पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी विसर्जनची व्यवस्था केलेली आहे. घरगुती विसर्जनासाठी सुद्धा स्वतः नागरिक पुढे आलेले आहे. घरात सुद्धा गणपतीचं विसर्जन टपामध्ये, पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीनं नागरिक करत आहे. तर मला असं वाटते गणपती बाप्पा सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंदमय वातावरण राहायला पाहिजे, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या पाहिजे, हेच बाप्पाच्या चरणी मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना या व्यवस्थेबद्दल सगळ्यांना धन्यवाद.